नमस्कार, Agroshivarमध्ये आपलं स्वागत. बरेच जण या व्हिडिओच्या प्रतीक्षेत होते आणि मी माहितीच्या प्रतीक्षेत होतो नेहमीप्रमाणेच. तर अनेकांनी मला प्रश्न विचारला होता की राज्यामध्ये रब्बीची लागवड किती झालेली आहे, त्याची आकडेवारी तुमच्यासाठी मी मिळवलेली आहे. राज्याच्या रब्बीच्या लागवडीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. दुसरी गोष्ट, या आठवड्यामध्ये कांद्याची काय परिस्थिती आहे, कांदा वाढतोय घटतो आहे, कारण प्रत्येकाला आता 15 मार्चमध्ये किंवा होळीच्या आसपास जो कांदा येणार आहे त्याचं काय करायचं, त्याला किती भाव मिळेल याची उत्सुकता आहे. दुसरीकडे उन्हाळी कांदा आता यायला सुरुवात झाली आणि तो बऱ्यापैकी वाढतो आहे, त्याहीबद्दल अनेकांना उत्सुकता आहे की बाजारभाव कसे असतील. तर बाजारभावाबद्दल किंवा त्याचा अंदाज व्यक्त करण्याऐवजी मी आज तुम्हाला फक्त आकडेवारीची माहिती सांगणार आहे. त्याच्यावरनं तुम्हाला काही अंदाज बाजारभावांचे काढता आले तर मला असं वाटतं तुम्हाला अगदी ते सहज जमेल आणि सहज शक्य होईल. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करतो की जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर ते मला इथे सांगा. मला असं वाटतं मी प्रत्येक कॉमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला जर काही असं वाटलं की आपल्या मित्रमंडळींशी शेअर करायचं आहे ते तुम्ही शेअर करू शकतात. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक डिस्क्लेमर देतो की कांद्याचे बाजारभाव हे हवामान, आवक, त्याच्यानंतर मागणी, निर्यात आणि सरकारी धोरण याच्यावर अवलंबून असतात. त्याच्यामुळे अलीकडे जे हवामानात बदल झालेले, हिमाचलमध्ये पाऊस झाला आणि नंतर तो गारवा आणि ते येऊन पुन्हा उत्तरेकडे येण्याची शक्यता निर्माण झाली होती, आता सध्या तरी तशी दिसत नाही आहे. या एकूण याचा कांद्याच्या उत्पादनावर आणि लागवडीवर आणि बाजारावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जसं मी नेहमीप्रमाणे म्हणतो की कांद्याचे बाजारभाव हे भल्या भल्यांना चकवा देतात, त्यामुळे कांद्याचे बाजारभाव कोणी त्याचं भविष्य सांगत नाही. मीही तुम्हाला कांद्याच्या बाजारभावाचं भविष्य सांगत नाही. अनेकांनी इथे व्हिडिओवर कॉमेंट केला आहे की तुम्ही अमुक सांगा, थेट सांगा, कशाला एवढं पाल्हाळ लावतात वगैरे वगैरे. पण असं सांगणं म्हणजे हा तुमचं नुकसान करणं आहे आणि ते कधीतरी अंदाज चुकले तर त्याच्यामध्ये कुणाचं तरी नुकसान होऊ नये अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे या आकडेवारीवरनं, या विश्लेषणावरनं तुम्हाला जास्तीत जास्त माहिती कळावी आणि तुम्ही तुमचे अंदाज लावावे किंवा भविष्यामध्ये तुम्हाला माझ्या व्हिडिओची पण गरज लागणार नाही, केवळ आकडेवारी जरी सांगितली तरी तुम्ही स्वतःच ते लावू शकता. तर आता जाऊया या आठवड्याची काय परिस्थिती ते बघूया. मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे रविवारी संपलेल्या आठवड्यामध्ये त्याच्या मागच्या आठवड्याच्या तुलनेत कांद्याची आवक देशभरामध्ये 10.5 ते 11% कमी झाली आणि राज्यामध्ये साधारण 3 ते 5% कमी झाले, पण राज्यातले जे दर आहे ते साधारण 3% कमी झाल्याचे दिसून आले. आता या गुरुवारपर्यंत जी आवक होती ती थोडीशी वाढताना दिसते आहे, ती कशी ते आपण बघूया. काल लासलगावला जे बाजारभाव होते लाल कांद्यासाठी ते साधारण 2250 रुपये सरासरी होते आणि उन्हाळी कांद्यासाठी 2300 ते 2350 रुपये हे सरासरी बाजारभाव होते. पुणे, सोलापूर आणि बाकीची परिस्थिती बघितली तर हे बाजारभाव 2000 ते 2100 रुपयाच्या आसपास आहे. सोलापूरला अर्थातच ते कमी आहे, 2000पेक्षा कमी आहे. सर्वाधिक जो कांदा येतोय तो सध्या नगर जिल्ह्यामधनं येतोय. याचं कारण असं आहे, नाशिकचा उन्हाळी कांदा अजून सुरू व्हायचा आहे. मी उन्हाळी कांद्याविषयी बोलतोय, तर सर्वाधिक उन्हाळी कांदा हा नगर जिल्ह्यातून येतोय. नाशिकचा उन्हाळी कांदा यायचा आहे. याचं कारण मधल्या काळात अवकाळी पावसानं नाशिकच्या परिसरात जास्त नुकसान झालं होतं, त्यामुळे नाशिकच्या लागवडी या उशिरा झाल्या होत्या. त्यावरनंही पण आपल्याला कांद्याचा अंदाज येईल. सोमवारी राज्यामध्ये एकूण जो कांदा आला आहे तो 3,12,000 क्विंटल, हा मागच्या सोमवारपेक्षा थोडासा इकडे तिकडे आहे, थोडा मला असं वाटतं कमी आहे. मंगळवारी तो मात्र 2,90,000 क्विंटल गेला, बुधवारी 2,32,000 क्विंटल गेला. सरासरी 2,60,000 क्विंटल कांदा या 3 दिवसामध्ये आलेला आहे आणि बाजारभाव 2000पासनं हे साधारण 2200 2300पर्यंत टिकून आहे. मागच्या आठवड्यात मात्र अशी स्थिती नव्हती. मागच्या आठवड्यात सरासरी 2 ते 2.5 हजार क्विंटल कांदा येत होता, 2 ते 2.5 लाख क्विंटल कांदा येत होता. या आठवड्यात थोडेसे वाढलेले हे दिसत आहेत, कारण आता उन्हाळी कांदाही थोडासा वाढतो आहे आणि लाल कांदाही लेट खरीपाचा आता संपत आला आहे, पण ते वाढतो आहे. लाल कांद्याला 2 आठवड्याच्या तुलनेत कमी भाव मिळतोय. याचं कारण 1 नंबरच्या क्वालिटीचा लाल कांदा आता कमी राहिला आहे. आता हा लेट खरीप संपत आला आहे आणि त्याचा जो उरलेला भाग आहे, 2 नंबरची क्वालिटी असेल किंवा याच्यामध्ये असेल तर तिकडे त्यामुळे बाजारभाव जे आहे ते साधारण त्याला कमी मिळताना दिसते असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. पण दुसरी गोष्ट, उन्हाळी कांदा पण आल्यामुळे व्यापारी आता साठवणुकीच्या हिशोबाने उन्हाळी कांदा पण घेतील असा पण कल आहे. त्याच्यामुळे लाल कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते येणाऱ्या काळात कमी होतील आणि उन्हाळी कांद्याचे जे आहे ते सध्या तरी टिकून राहतील असं व्यापाऱ्यांचं होर आहे, असं मी सांगत नाही आहे. आता देशभरातली एकूण कांद्याची लागवड किती झाली 24 फेब्रुवारीपर्यंत? मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की 9,97,000 हेक्टर लागवड झाली होती. आता मागच्या वर्षीची रब्बीची कांद्याची लागवड होती 10,87,000 हेक्टर. यंदाची लागवड आत्तापर्यंतची म्हणजे 24 फेब्रुवारीपर्यंतची झालेली आहे 10,26,000 हेक्टर, कृषी मंत्रालयानं दिलेली, केंद्रीय कृषी मंत्रालयानं दिलेल्या या माहितीनुसार. आता 5 वर्षांची सरासरी किती आहे तर ती आहे 10,26,000 हेक्टर. म्हणजे यावर्षी आतापर्यंत आपण 10,26,000 हेक्टर ही 5 वर्षांच्या सरासरी इतकी देशातली कांद्याची जी लागवड आहे ती गाठलेली आहे. पण मागच्या वर्षीच्या तुलनेत आपण अजूनही 60 ते 70 हजार हेक्टरनी मागेच आहोत. पण आता राज्याची तुलना करायची झाली तर राज्यामध्ये साधारण देशाच्या तुलनेत 50 ते 55% कांदा असतो. कधी कधी हवामान खराब झाला तर तो 40-45% येऊ शकतो, पण साधारण 50% तो धरला जातो. यंदा राज्यातली लागवड किती झाली आहे ते ज्याची तुम्हाला उत्सुकता आहे ते मी तुम्हाला सांगतोय. तर यंदा महाराष्ट्रामध्ये रब्बीची लागवड झाली आहे 5,41,341 हेक्टर. मागच्या वर्षी ही होती 4,64,884 हेक्टर. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये 14 ते 15% रब्बीचा कांदा वाढलेला आहे. देशात एकूण कांद्याची लागवड जी आहे ती मात्र मागच्या वर्षीच्या तुलनेत सध्या तरी कमी आहे. राज्याची कांदा आवक वाढली, कांदा लागवड वाढली आहे कारण पोषक हवामान आहे. अनेकांना इतर पिकांमध्ये बाजारभाव मिळाले नाही, त्यामुळे ते कांद्याकडे वळाले आहेत. काही विभागामध्ये कांद्याची लागवड घटताना दिसते मागच्या वर्षी, काही विभागांमध्ये ती वाढलेली आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की जिथे कांद्याचा बेल्ट नाही तिथं कांद्याची लागवड वाढली आहे. पण आता या सगळ्या याच्यातनं ओव्हरऑल देशाचा विचार करताना तुमच्या असं लक्षात येईल की एकूण देशभरातली रब्बीची कांद्याची लागवड जी आहे ती मागच्या वर्षीच्या तुलनेत आत्तापर्यंतच्या आकडेवारीनुसार ही कमी आहे. आता कांद्याची लागवड किती ते आपण बघूया. खरीप आणि लेट खरीपाची पण माझ्याकडे लागवड आहे, पण खरीप आणि लेट खरीप आता हंगाम संपत आलेला आहे, त्यामुळे आपण राज्याची रब्बीची फक्त बघणार आहोत. त्यामुळे खरीप लेट खरीपचा तसाही काही सांगून उपयोग होणार नाही आहे. तर कोकण विभागामध्ये यावर्षी लागवड आहे 444 हेक्टर. नाशिक विभागामध्ये यावर्षी लागवड आहे 2,58,460 हेक्टर. मागच्या वर्षी ही लागवड होती 1,67,282 हेक्टर. पुणे विभागामध्ये जी लागवड आहे यंदाची 1,82,069 हेक्टर. मागच्या वर्षी ही लागवड होती 2,65,095 हेक्टर. मागच्या वर्षीच्या तुलनेत पुणे विभागामध्ये कांद्याची लागवड घटलेली आहे. कोल्हापूर विभागामध्ये यावर्षीची जी लागवड आहे ती आहे 4,845 हेक्टर. मागच्या वर्षी कोल्हापूर विभागामध्ये जी लागवड होती ती होती 8,037 हेक्टर. कोल्हापूर विभागामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाची लागवड ही घटलेली आहे. आता छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये मागच्या वर्षी किती लागवड होती आणि आता किती ते बघूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये यंदाची लागवड आहे 71,325 हेक्टर. मागच्या वर्षी जी ही लागवड होती 52,739 हेक्टर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आश्चर्यकारकरित्या यंदा रब्बी कांद्याची लागवड वाढलेली आहे. याचं कारण तिथे पाण्याची उपलब्धता आणि यंदाचं पाऊसमान चांगलं झालं.
लातूरमध्ये मात्र ही घटलेली दिसून येत आहे. लातूर विभागामध्ये मागच्या वर्षी जी कांद्याची लागवड होती ती 10,510 हेक्टर अशी होती. यंदा मात्र ती अवघी 2122 हेक्टर अशी दिसून येते. अमरावती विभागामध्ये इथे पुन्हा तुम्हाला आश्चर्याचा धक्का आहे की कांद्याची लागवड वाढलेली आहे. अमरावती विभागामध्ये आत्ता आहे 21,473 हेक्टर या रब्बीची लागवड आणि मागच्या वर्षीची लागवड होती अमरावती विभागाची ती 18,187. आता नागपूर विभागामध्ये मागच्या वर्षी 964 हेक्टर होती, यावर्षी 621 झालेली आहे. आणि एकूण राज्याची लागवड मागच्या वर्षी होती 4,64,484, यावर्षी आहे 5,41,362. आणि आणखी तुम्हाला एक सांगतो की मागच्याच्या मागच्या वर्षी म्हणजे 22-23मध्ये कांद्याची लागवड होती 5,53,212 आणि त्याच्या तुलनेत ही जी लागवड आहे 21 म्हणजे 22-23च्या तुलनेत आत्ताची लागवड ही त्या पद्धतीची दिसते. म्हणून मी तुम्हाला मागे म्हणालो की 22-23ची परिस्थिती आहे कांद्याची, कारण हा जो गॅप होता मी विशेषतः मार्च महिन्याच्या आणि फेब्रुवारी महिन्याच्या आवकेविषयी सांगत होतो, त्या पद्धतीचा ती आवक कशी राहील आणि बाजारभाव टिकतील का वगैरे. तर ही स्थिती आत्ताची आहे ती 22-23ची आहे. त्या पद्धतीची लागवड ही राज्याचं मी मानतोय. देशाची एकूण लागवड आहे ती वाढलेली नाही, राज्याची लागवड वाढलेली आहे आणि त्याचे काय परिणाम होतील किंवा काय होतील ते आता आगामी काळामध्ये आपल्याला कळतील. चॅनलशी जोडून राहा. याच्याविषयी आणखी काही डिटेल माहिती मिळाली, आणखी काही विश्लेषण असेल तर मी पुढच्या भागामध्ये करेल. तोपर्यंत धन्यवाद.